कदाचित जर शांत राहिलेले असतील तर आता इलेक्शन संपून गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं की हा विषय संपवणं हे पक्षाच्या हिताचं आहे. ते ज्येष्ठ नेते आहेत, जे काय बोलायचं ते मुख्यमंत्री आणि त्यांनी एकत्र एका खोलीमध्ये बसावं आणि हा विषय मिटवावा.
फडणवीसांनी राजीनामा द्यावा असं.
त्यांनी स्वतः अटक झाल्यानंतर स्वतः राजीनामा दिलेला नव्हता. अनिलजींबद्दल आदर आहे, परंतु हे असं योग्य आहे का? आणि तुम्ही कोणाबद्दल बोलताय? फडणवीस साहेबांसाठी की एक आदर्श गृहमंत्री म्हणून संपूर्ण भारतामध्ये त्यांचं नाव आहे. त्या कोर्टाने जे बालन्यायाचं कोर्ट असतं त्या कोर्टाने दिलेला निकाल होता, त्याच्याबद्दल गव्हर्नमेंटला कसं दोषी धरता येईल? त्याच्यावर गव्हर्नमेंटने अपील केलं, पुन्हा त्या मुलाला अटक केलं आणि पाच लोकांना अटक केलं, ज्या बारमध्ये त्याला मद्य देण्यात आलं त्याच्यावर ॲक्शन घेतली. गव्हर्नमेंट स्ट्रिक्ट ॲक्शन घेत आहे. मला एवढंच वाटतं की ज्यांचं ह्याच्यामध्ये बळी घेतले त्याच्याबद्दल सुद्धा काहीतरी विचार करावा, हे मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहे. आणि राजकारणाला राजकारण कसलं करतं आणि राहुल गांधी याच्यावर काय लिहितात, त्यांना माहितीसुद्धा नाही आहे परत अटक केली म्हणून. हेच करतात, त्यांना लिहून दिलेलं वाचतात म्हणून त्यांची बदनामी होते आहे. आता सुद्धा त्यांना विरोधी पक्षामध्ये बसायला लागणार, कारण ते हे करतात, लोकांनी सांगितलेलं ते वाचतात किंवा बोलतात म्हणून त्यांचं नुकसान होतं. आता त्यांनी पाच वर्ष विरोधी पक्षात बोलावं बसावं, परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांनी इन्फॉर्मेशन घेण्यासाठी वेगळी मशिनरी उभी केली पाहिजे आणि स्वतःच्या मनाने त्याच्यावर कॉमेंट केले पाहिजे. असे कॉमेंट केले की तुम्ही अडचणीमध्ये येता. तिथं तर सहा लोकांना अटक झाली आहे आणि हे त्याच्यावर व्हिडिओ हे करतात, कुठेतरी त्यांचीच बदनामी होते आणि मग लोक त्यांना विचित्र ह्याच्यात बोलतात. आम्हाला सुद्धा हे बरं नाही वाटत. त्याच्यामुळे आता त्यांनी पाच वर्ष विरोधी पक्षनेतेपद घ्यावं आणि विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी चांगलं काम करावं, जेणेकरून पाच वर्षानंतर तरी ते चांगली फाईट करू शकतील.
अ, साहेब, अ, सत्तापक्ष म्हणजे महा महायुती.
कट करून कट करून हे करा.
अ,
आहे का दोन तुमचे नेते आहेत ते आमने सामने आलेले आहेत. एका उपनेत्यांनी लेटर लिहिलेलं आहे सुशील शिंदेने का गजानन कीर्तिकरांना शिवसेनेतून काढून टाका, त्यांनी काम नाही केलं शिवसेनेत, त्यांनी मुलाचं काम केलं आहे. कसं बघताय पूर्ण?
हे बघा, असा प्रसंग महाभारतामध्ये सुद्धा आलेला होता आणि अर्जुनाने आपलं गांडीव धनुष्य हे खाली ठेवलेलं होतं. श्रीकृष्णाने त्यांना समजावून सांगितलं, भगवान श्रीकृष्णाने, की ज्यावेळेला समोरचा मनुष्य युद्धामध्ये तुमच्यासमोर उभा राहतो त्यावेळेला तो तुमचा नातलग नाही, तो तुमचा पिता नाही, तो तुमचा पुत्र नाही, तुम्हाला युद्ध करायला लागेल. त्यांनासुद्धा असं सांगणारा कोण भेटला असता त्यांनीसुद्धा युद्ध केलं असतं. शेवटी हा घरगुती हे होता आणि माझी खात्री आहे की त्यांनी तिथली संघटना बांधवण्यासाठी मनापासून कष्ट घेतले, जे मी स्वतः बघितलेले आहे. त्याच्यामुळे एखाद्या वेळेला असं घडलं असेल, ते काय स्वतःहून त्यांनी उघड प्रचार केलेला नाही. कदाचित जर शांत राहिलेले असतील तर आता इलेक्शन संपून गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं की हा विषय संपवणं हे पक्षाच्या हिताचं आहे. ते ज्येष्ठ नेते आहेत, जे काय बोलायचं ते मुख्यमंत्री आणि त्यांनी एकत्र एका खोलीमध्ये बसावं आणि हा विषय मिटवावा, असं माझं स्पष्ट मत आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.